विश्व ट्वेंटी फोर न्यूज हरपल आपके साथ गोरे जो मंत्री आहे त्या मंत्र्याला मंत्रीपदावरनं हकालपट्टी करावी या मागणीसाठी हा विकृत माणूस एका महिलांना रात्री अपरात्री जिना मी फोन करतो अश्लील अश्लील भाषा करतो अस्थिर भाषा कोण तिथंच थांबत नाही तर आपले नग्न फोटो महिलांनी खरं जर बोलू नये एका महिलांनी एकाबद्दल तर नग्न फोटो विवस्त फोटो अशा त्या महिलेने फोटो पाठवतो आणि त्या महिलेला त्रास देतोय ती महिला सगळ्यात एवढी पिढी झालेली आहे की आत्महत्या कर आत्महत्या करण्याच्या परिस्थितीत ही महिला आहे आणि हे निर्णय सरकार या आपल्या गोरेला पाठी शिकवत आहे आणि अशा पद्धतीने ज्या पद्धतीने गुन्हेगार करते ते गुन्हेगारी पूर्ण सरकार ते त्या ते ते जे आहे तर त्या लोकांना पाठी शिकवत त्याच्यासाठी आम्ही हा निषेध करतोय त्यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा आणि जे त्याच्या पाठीशी आहे त्यांनी त्याची हकालपट्टी करावी आमची मागणी आहे आणि ह्या प्रवृत्तीच्या माणसाला आज महिला काँग्रेसच्या वतीने जो लग्न अवस्थेत निर्ला त्यासाठी फोटो महिलांना पाठवत आहे त्याचं लग्न झालं का नाही कारण आया बहिणी आहेत का नाही ही पण शंका आहे ती अशा मनोवृत्तीच्या माणसाला आम्ही महिला काँग्रेसच्या वतीने आहे आणि आम्ही महिला त्याचा निषेध करतो निषेध आज सोलापूर शहर महिला काँग्रेसच्या वतीने जे सोलापूरचे पालकमंत्री दिले कुठलाही माहीत नाही उपरा त्यांनी आज आमच्या महिलांचा अपमान केलेला आहे आणि महिलांना रात्री बेरात्री फोन करून त्यांना असा फोटो पाठवलेले आहेत आम्हाला लाज वाटते अशा आम्हाला जर समोर दिसला तर त्याला चप्पल मारू या सोलापूर मध्ये त्याला फिरू देणार नाही कारण एक महिला म्हणजे एक स्त्री म्हणजे आपली घरची लक्ष्मी असते आणि अशा गोरेनी जे महिलांचा अपमान केलेला आहे ती बिचारी पीडित पड़ी, महिला आज उपोषणाला त्या ठिकाणी बसलेली आहे तर त्याची ताबडतोब हाकालपट्टी केली पाहिजे आणि असल्याच सरकारमध्ये आज धनंजय मुंडे झाला पालकमंत्री गोरे झाला हे सगळे तर ते लपवाछपीचं काम करत आहेत हे सरकार काही आम्हाला टिकव टिकणार नाही आहे आणि आम्ही महिलाच त्यांना दाखवून देऊ कारण हे गुरणे जे गे कृत्य केले तर आज अजून हे एकत्रीव्ह आम्ही आंदोलन करू राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सब्स्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा